बघा, आता लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. आपण सगळेजण नवीन कॅलेंडर आणत असतो. तुम्ही कुठलंही कॅलेंडर आणा. बघा, कालनिर्णय चांगला आहे, त्याचबरोबर आनंदी वास्तूचं पण चांगलं आहे आणि केंद्रातलं आपलं स्वामी समर्थांचं कॅलेंडरही चांगलंच आहे. तुम्हाला जे आणायचं असेल ते तुम्ही आणू शकता. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, आपण नवीन वर्षाची सुरुवात ही 1 जानेवारीपासून करतो. जरी हा इंग्रजी महिन्यापासून आपली सुरुवात, तशी तर आपली गुढीपाडव्यापासून असते, पण काय असतं ना, कॅलेंडर आपण 1 जानेवारीलाच आपण त्याची सुरुवात करत असतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 जानेवारीच्या दिवशी जेव्हा तुम्ही कॅलेंडर लावणार आहात त्या दिवशी बघा तुम्हाला देवासमोर कॅलेंडर एका पाटावरती ठेवायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षत फूल वाहायचं आहे, उदबत्ती दाखवायची आहे, देवाला प्रार्थना करायची आहे की हे संपूर्ण वर्ष माझं सुख समाधान आणि आनंदी जाऊ दे. त्याचबरोबर बघा तुम्हाला कॅलेंडरवर वरती म्हणजे 1 जानेवारी म्हणजे जानेवारीच्या पेजवरच तुम्हाला वरती कुठेतरी थोडंसं कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, जिथे जागा दिसेल तिथे. बघा, कुंकवाने स्वस्तिक काढायचं, 4 टिंब साईडला 2 उभ्या रेषा द्यायच्या. त्याचबरोबर तुम्ही हे सगळं केल्यानंतर बघा तुम्हाला एक मी ट्रिक सांगते, म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा तुम्ही किंवा ॲस्ट्रॉलॉजीचा हा उपाय आहे. तुम्हाला ना काय करायचं आहे, जो 1 नंबर आपला म्हणजे 1 जानेवारी जो तारीख असते ना 1, त्या बॉक्समध्ये तुम्हाला 24 नंबर लिहायचा आहे. तुमची इच्छा लिहायची आहे, एकदम बारीक तुम्ही हिरव्या पेनाने लिहायचा आहे. आणि त्याचबरोबर खाली तुम्हाला आणखी एक नंबर लिहायचा आहे, तो नंबर आहे बघा 1176. वरती 24 नंबर, मध्ये तुमची इच्छा आणि खाली 1176. ह्या त्या 1 नंबरच्या बॉक्समध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे. आणि बघा हे एक तारखेलाच लिहायचं आहे आणि दर महिन्याच्या 1 तारखेला तुम्हाला हे लिहायचं आहे आवर्जून. बघा ते लिहिलंय विसरून जायचं. बघा तुम्हाला जर असं वाटत असेल की कोणी म्हणेल की हे काय लिहित आहे, तर तुम्ही एक छोटंसं पॉकेट कॅलेंडर म्हणून मिळतं बघा, ते कॅलेंडर तुम्ही आणा, ते तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये ठेवू शकता. बघा कुठली कॅलेंडरची महत्त्वाची दिशा जी आहे ती पूर्व पश्चिमच असायला हवी. दक्षिणेला वगैरे तुम्ही कॅलेंडर लावू नका, मी तर म्हणेन उत्तरेलाही लावू नका, किंवा बघताना मग आपलं तोंड दक्षिणेला होतं, त्यामुळे कॅलेंडरची योग्य दिशा ही पूर्व पश्चिमच आहे. उपायासाठी तुम्ही एक छोटं कॅलेंडर आणा आणि तुम्ही त्याचा अनुभव बघा, घेऊन बघा. फक्त काय करायचं आहे, प्रत्येक महिना एकदमच सगळं लिहून ठेवायचं नाही हां, दर महिन्याच्या 1 तारखेलाच हे लिहायचं आहे तुम्हाला. काय लिहायचं, 24 नंबर ग्रीन पेनने, हिरव्या पेनाने, आणि तुमची इच्छा लिहिताना पॉझिटिव्हली लिहायची आहे. म्हणजे तुम्हाला जर आता नोकरी हवी असेल, मला नोकरी लागलेली आहे, माझं घराचं स्वप्न पूर्ण झालं आहे, मी घर घेतलं आहे, मी जागा घेतली आहे, मी गाडी घेतली आहे, अशी इच्छा म्हणजे मी पास झाले, तुमची जी काही इच्छा असेल ना ती अशी पॉझिटिव्हली लिहायची आहे. बघा लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणू शकता, ॲस्ट्रॉलॉजीचा म्हणू शकता, हा उपाय आहे. खूप लोकांना अनुभव आलेले आहेत आणि खरंच येतो. लिहिलं ना की विसरून जायचं, लक्षात ठेवत बसायचं मी लिहिलं होतं लिहिलं होतं, नाही, काही गरज नाही. बघा लिहायचं, काय लिहायचं आहे, 24 नंबर, इच्छा, 1176, आणि ते लिहिल्यानंतर thank you universe, thank you universe, thank you universe 5 वेळा म्हणायचं.
हे तुम्हाला दर महिन्याला करायचं आहे 1 तारखेला आणि 1 तारखेलाच लिहायचं आहे. नाही तर म्हणसाल की 12 महिन्याचं एकदम लिहून ठेवते, नाही, तसं चालणार नाही. दर महिन्यालाच लिहायचं. बघा, कोणी तुम्हाला टोकू नये असं वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही एक छोटंसं कॅलेंडर घेऊन या आणि ते तुमच्याजवळ ठेवा, म्हणजे तुमच्या बेडरूममध्ये तुम्ही ठेवू शकता. बघा, तुम्ही हे करून बघा आणि कॅलेंडरची पूजा ही आवर्जून करा. बघा, तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा खूप लोकांना खूप चांगला अनुभव आलेला आहे. बघा, मी सुद्धा करते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्हीसुद्धा आवर्जून करून बघा, तुम्हालाही खूप छान अनुभव येईल. त्याच पद्धतीने आहे. तसं तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचे खूप व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळत असतील, पण हा सुद्धा त्याच्याशीच एक रिलेटेड आहे.
हां, पण ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु हे असं काही नसतं, ज्यांच्या मनामध्ये निगेटिव्हिटीज आहे याच्याबद्दल, या नंबर्सबद्दल, त्यांनी हे लिहू नका, करूही नका. पण मला एक सांगावं असं वाटतं की ते पूर्ण वर्षाचं कॅलेंडर आहे की त्याला बघूनच आपण अख्खं वर्ष काढत असतो. तर त्याची आपण पूजा देवाला ते दाखवून त्याच्यावर पूजा करून आपण देवाला एवढं तर नक्कीच मागू शकतो की माझं संपूर्ण हे वर्ष सुखसमाधानाचं आनंदी जाऊ देत, असं म्हणून तुम्ही त्या कॅलेंडरचे आभार मानण्यासाठी तुम्ही का होईना त्याची तुम्हाला पूजा करायची आहे.
बघा, आणि मी जो नंबर सांगितलेत ते त्यांनीच लिहा ज्यांना त्यावर विश्वास आहे, ज्यांच्या मनामध्ये किंतु परंतु आहे त्यांनी हे उपाय करूही नका आणि ते नंबर लिहूसुद्धा नका, त्यांना याचा काहीही उपयोग होणार नाही. बघा, कुठलीही उपाय असो, कुठलीही पूजा असू द्या, तुम्ही श्रद्धेने केलं तरच तुम्हाला त्याचं फळ हे मिळत असतं.